नगर परिषद नगरपालिकेचा निकाल सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लागलेले आहेत. त्याच्यामध्ये वेंगुर्ला आणि सावंतवाडी या दोन्ही शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार सावंतवाडीमध्ये श्रद्धाताई भोसले आणि वेंगुर्ल्यामध्ये राजन गिरबजी हे दोन्ही मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. खालतीही पॅनल म्हणून पण सावंतवाडी आणि वेंगुर्ल्याच्या जनतेने भारतीय जनता पक्षाला अतिशय चांगली साथ दिलेली आहे. मालवणमध्ये शिवसेनाच्या नगराध्यक्षाचे उमेदवार वरडकर मॅडम त्या निवडून आलेल्या आहेत आणि कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकरजी हे निवडून आलेले आहेत. सर्वात प्रथम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ह्या सगळ्या विजयी उमेदवारांना, नगराध्यक्ष आणि नगरसेवक या सगळ्या जणांचं मी मनापासून अभिनंदन करतो. यापुढे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या शहरांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या काही अपेक्षा आणि मागण्या निवेदनारूपे जे माझ्याकडे येतील, कुठलंही पक्षपाती न करता 100% न्याय देण्याची हमी आणि शब्द मी या निमित्ताने चारही नगराध्यक्षांना आणि त्यांच्या खालची नगरसेवकाच्या पॅनलला मी देतो. शेवटी जिल्हा नियोजन असो की अन्य नियोजनाची निधी हा जनतेचा पैसा असतो, अधिकार जनतेचा असतो आणि म्हणून या शहरांच्या विकासासाठी राजकारणाच्या पलीकडे जाणं, आता निवडणुका आज संपलेल्या आहेत, आता राजकारण करण्याचं काही कारण नाही, कारण ज्या निवडणुका या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि जे काय वातावरणामध्ये झाल्या त्याच्यामुळे आता ह्या पुढे विकास हाच केंद्रबिंदू मानून जी काय मदत सरकारच्या वतीने लागेल ती त्यांच्या सगळ्यांच्या मागे, निवडून आलेल्या सगळ्यांच्या मागे उभी करण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्या कार्यकर्त्यांच्या प्रामुख्याने मी अभिनंदन करीन की अतिशय चांगली लढत त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये दिली. वेंगुर्ला सावंतवाडीमध्ये तर कार्यकर्त्यांनी अतिशय जोमाने आणि जिद्दीने काम करून तिथे एक चांगला नगराध्यक्ष आणि चांगल्या फरकाने निवडून आणून खालतीही चांगल्या संख्येचे नगरसेवक निवडून आणण्यामध्ये कार्यकर्त्यांचाच मोलाचा वाटा आहे. यासाठी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन. मालवण असो, कणकवली असो, या दोन्ही शहरांमध्ये आमचे भारतीय जनता पक्षाचे सगळेच कार्यकर्ते अतिशय प्रामाणिक पद्धतीने लढले. कुठेही ते कमी पडले असे मी समजत नाही. पण शेवटी लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये जनतेच्या मताचा आदर ठेवायलाच असतो. जनतेने जो काय निर्णय आम्हाला दिलेला आहे तो निर्णय आम्ही निश्चित पद्धतीने स्वीकारतो आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळात पक्ष बांधण्याच्या दृष्टिकोनातून मालवण आणि कणकवली आम्ही काय काय निर्णय घेऊ शकतो, कुठे अजून सक्षम पद्धतीने लढू शकतो, संघटनात्मक अजून कसं घट्ट होऊ शकतो, त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने पावलं उचलू. आणि म्हणून या सगळ्या अतिशय चांगल्या वातावरणामध्ये मी शिवसेनेचे कुडाळ मालवणचे आमदार, त्यांच्याकडे कणकवली आणि मालवण ह्या दोन्हीचे प्रभारी म्हणून त्यांच्याकडे पद होतं, ते आदरणीय निलेशजी राणेंचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या जिल्हा प्रमुखांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगली लढत त्यांच्या नेतृत्वाखाली मालवण आणि कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीचं पण नेतृत्व आदरणीय निलेशजींनीच केलेलं होतं आणि त्यामुळे ह्या दोन्ही शहरामध्ये जो विजय मिळाला ह्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. शहर विकास आघाडीचे सगळे जे काही नेते मंडळी एकत्र येऊन त्यांनी शहराच्या विकासासाठी जे जे शब्द दिलेले, जे जे वातावरण निर्मिती केलेली, त्यांचंही मी अभिनंदन करतो की त्यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही कुठे कुठे कमी आहोत, कुठे कुठे कमी पडू शकतो ह्याच्यावर त्यांनी प्रकाश टाकला, जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणूनच त्यांना 8 नगरसेवक आणि नगराध्यक्ष त्यांना निवडून दिलेले आहेत. या सगळ्यामध्ये माझे जे जे सहकारी ज्या ज्या पदावर लढले, म्हणजे तिथे मालवणमध्ये शिल्पा खोत मॅडम असतील आणि कणकवलीमध्ये आमचे समीर नलावडे असतील आणि जेवढे <clears throat> लढलेले उमेदवार आहेत त्या सगळ्या जणांचं पण मी निश्चित पद्धतीने अभिनंदन करेन की शेवटी ही निवडणुकीची लढाई आहे, काही हार जीत ह्या गोष्टी होत असतात आणि म्हणून यावेळी जनतेने जो काही कौल दिलेला आहे तो आपल्याला मान्य करायलाच लागेल. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी आता नजरेसमोर आल्या त्या बाबतीमध्ये सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलवली होती. यापुढे जिल्ह्याच्या विकासासाठी जिथे जिथे माझी मदत लागेल, जिथे जिथे माझे सहकार्य लागेल, या सगळ्या जणांना देण्याचा शब्द या निमित्ताने मी देतो.
साहेब.